नमस्कार मंडळी, रोज आपणाला एकच प्रश्न पडत असतो की नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं. तर आज आपण याच व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या 6 नाश्त्याच्या किंवा मुलांच्या डब्यासाठी रेसिपी बघणार आहोत. रेसिपी अगदी साध्या सोप्या आहेत, घरातल्या सामानातूनच बनणाऱ्या आहेत. मी इथं जास्त मसाले किंवा जास्त पदार्थ बाहेरचे वापरले नाहीत, पटकन अगदी घरातल्या सामानातूनच बनणारे पदार्थ मी बनवलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पहिली रेसिपी बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी बीटरूट अगदी बारीक चिरून टाकायचं आहे, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकून हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट इथं वापरायचं नाही. आता मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं मिक्सरचं भांडं खंगाळून यामध्ये पाणी टाकून घेऊयात. आता हे झाकून 10 मिनिटांसाठी रेस्टला ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर यामध्ये 1 चमचा मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर खाण्याचा सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही हे मिश्रण जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवा, म्हणजे रवा छान फुलतो आणि मिश्रणमध्ये सोडा टाकण्याची गरज पडत नाही. आता गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं तेल आणि पाणी टाकून छान असं कापडाने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण मिश्रण बनवलेलं होतं बीटरूटचं ते मिश्रण यावरती अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण पसरवताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि एकदा मिश्रण पसरवून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आता वरून थोडासा डोसा कोरडा झाला की तूप लावून घ्यायचं. मी इथं तूप वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर किंवा तेल लावून घेऊ शकता. आता तुम्हाला डोसा हा कुरकुरीत हवा असेल तर मंद आचेवरती भाजा आणि जर तुम्हाला मऊ हवा असेल तर मीडियम आचेवरती भाजा. तर तयार झालेला आहे आपला इथं बीटरूटचा डोसा. मुलांना बीटरूट खायला दिलं तर ते खात नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक बीटरूटची डोसा रेसिपी बनवून द्या, मुलं आवडीनं खातील. याच्यासोबत इथे मी तिखट खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा, आवडल्यास लाईक शेअर करा. आता पाहूयात रेसिपी नंबर 2. ही रेसिपी बनवण्यासाठी एक कोबीज घेतलेला आहे. कोबीजचा गड्डा खिसून घ्यायचा आणि त्याचसोबत 2 बटाटे देखील खिसून घ्यायचे आहेत. बटाटे खिसून मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता मी इथं बटाट्याचं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. कोरडा बटाट्याचा खिस आहे हा. आता यामध्ये मी चिरून घेतलेला कोबीज, सॉरी खिसून घेतलेला कोबीज देखील टाकून घेत आहे. त्यासोबत उखळीमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा धने टाकून छान असं जाडसर कुटून घ्यायचं आहे. असा मस्त भन्नाट चवीचा हा मसाला बनवून तयार होतो. आता हे बनवलेलं वाटण आपण कोबीज आणि बटाट्यामध्ये टाकून घेऊयात. अशा पद्धतीने जाडसर चिरून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करूयात, ज्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं नाही, विना पाणी टाकता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरज लागल्यास थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये घेऊ शकता. जास्त पाणी टाकायचं नाही, 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने हातावरती कटलेटचा शेप देऊन घ्यायचा आहे. होईल तितके पातळ कटलेट आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि हे बनवून घेतलेले कटलेट आता तव्यावरती अगदी छोटे 2 चमचे तेल टाकून घेऊयात आणि यावरती मध्यम आचेवरती आपल्याला दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. मी इथं शॅलो फ्राय करून घेत आहे आणि अगदी मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने आलटून पालटून खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे कोबीचे कटलेट मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, घरी नाश्त्यासाठी बनवू शकता. कोबीची भाजी चपाती मुले खात नाहीत तर अशा वेळेस तुम्ही कोबी आणि बटाट्यापासून कुरकुरीत नाश्ता रेसिपी किंवा टिफिन रेसिपी बनवू शकता. हे तुम्ही टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता टिफिनमध्ये. नक्कीच ट्राय करून पहा. अगदी कमी तेलात पौष्टिक असा हा नाश्ता बनवून तयार होतो. ही रेसिपी देखील कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर या सगळ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा. गरमागरम चहासोबत गरमागरम कोबीचे कटलेट अगदी भन्नाट चवीचे लागतात. बघू शकता यामध्ये जरासुद्धा तेल कुठे दिसत नाही आणि आतपर्यंत हे छान असे कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 3. इथे मी ताज्या 3 चपात्या घेतलेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी शिळ्या चपातीपासून देखील बनवू शकता. जास्त प्रमाणात जर शिळ्या चपात्या उरत असतील, शिल्लक राहत असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आता इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला जाडसर असे मॅश करून घ्यायचे आहेत, पूर्ण मॅश करायचे नाहीत. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. जास्तीचे मसाले इथे अजिबात वापरायचे नाहीत, इतक्याच मसाल्यात मस्त टेस्टी ही रेसिपी बनते. आता हे बटाट्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर, मीठ, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जास्त पातळी नाही आणि जास्त दाटही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक चपाती घेतलेली आहे. चपातीवरती पहिल्यांदा बेसनचं मिश्रण जे होतं ते लावून घ्यायचं, बेसन पिठाचं.
मिश्रण व्यवस्थित सगळीकडे लावून घेतल्यानंतर जे बटाट्याची स्टफिंग आपण बनवून ठेवलेली होती ती देखील व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायची. तुम्ही जर हा नाश्ता एकदा या पद्धतीने बनवला तर मुले बाहेरची समोसे कचोरी खायची विसरून जातील. आता ही चपाती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, रोल करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी चिकटवून घ्यायची आहे आणि तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायची आहे. इथे मी तिन्ही रोल अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. याकरिता मी मध्यम आचेवरती 15 मिनिटे ही चाळण गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेली आहेत. चपातीचे रोल छान असे वाफळलेले आहेत, बघू शकता मी पूर्णपणे वाफवून थंड करून घेतलेले आहेत. आता सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता इतक्या छान आणि सुंदर याच्या वड्या कट होत आहेत. जितक्या सुंदर दिसण्यात लागतात त्याच्याशी भन्नाट खाण्यात लागतात. तुम्ही असंच खाऊ शकता किंवा याला अजून कुरकुरीत बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवरती सगळ्या बाजूने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मी इथे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला यापेक्षाही कुरकुरीत करायचे असतील तर तुम्ही मैद्याच्या मिश्रणात किंवा गव्हाच्या पिठाच्या मिश्रणात कोट करून तेलामध्ये याला फ्राय करून घेऊ शकता. अगदी भन्नाट चवीचे लागतात. मुले जर डब्यामध्ये भाजी आणि चपाती खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवून मुलांना डब्यामध्ये नाश्त्यामध्ये देऊ शकता. बघू शकता मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. हे अगदी समोसेसारखे टेस्ट लागतं त्यांचं. आणि जर का तुमच्या घरात शिल्लक चपात्या रात्रीच्या भरपूर उरलेल्या असतील तरी देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता मी हे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत सॉससोबत सर्व करू शकता. अगदी समोस्यासारखं लागतं. वरून पण कुरकुरीत आणि आतपर्यंत देखील कुरकुरीत बनतात. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर अगदी भन्नाट अशा बनवून तयार झालेल्या आहेत. कमी वेळेत, कमी साहित्यात, मोजक्या साहित्यात, घरातल्या सामानातच आपण या रेसिपी बनवत आहोत. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 4. तर इथे मी मेथीची भाजी एक मुठी घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला जाडसर अशी चिरून घ्यायची आहे. भाजी चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोणतीही पालेभाजी चिरताना ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करायची आणि त्यानंतरच चिरून घ्यायची आहे. बघू शकता मी जाडसर अशी मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण एक वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता उकळीमध्येच 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे हे जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथीची भाजी आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेऊयात, अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊयात आणि तुमच्याकडे जर का तांदळाचं पीठ असेल तर ते देखील तुम्ही 2 चमचे इथे टाकून घ्या. वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं हिरवी मिरचीचं, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि छान याचं कणिक मळून घ्यायचं आहे आणि रोल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी छान असं जाड असं रोल बनवून घेतलेला आहे. आता वरून याला तीळ लावून घ्यायचे आहे आणि तीळ लावून घेतल्यानंतर हे देखील आपल्याला 10 ते 15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. याकरिता मी तेल लावलेल्या चाळणीमध्ये हा रोल ठेवून देते. मुले पोळी भाजी खाण्यासाठी दमवतात, खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा किंवा तुम्ही नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. आता आपण मध्यम आचेवरती झाकून 15 मिनिटे छान वाफवून घेऊयात. 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हा रोल थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. छान असा वाफळलेला आहे, थंड करून घेऊयात. थंड करून घेतल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या कट करताना सुरीला तेल लावायला विसरू नका, नाहीतर सुरीला हे मिश्रण किंवा हे वड्या चिकटतात आणि वड्या तुटू शकतात. याकरिता सुरीला आधी तेल लावून घ्या आणि त्यानंतरच कट करून घ्या. बघू शकता मस्त अशा कट होतात या वड्या, अगदी भन्नाट चवीच्या बनतात. थोडंसं बनवताना स्पायसी तिखट बनवायचं म्हणजे मुलं देखील आवडीने खातात. तुम्ही मेथीच्या भाजीऐवजी दुसरी कोणतीही भाजी इथे वापरू शकता, पालकची भाजी वापरू शकता किंवा मुले जे भाजी खात नाहीत शेपूची भाजी वापरू शकता. आता याला अजून टेस्टी बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. त्याचसोबत अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं कलरसाठी. छान असं मिक्स करायचं आणि ज्या बनवलेल्या वड्या होत्या त्या वड्या यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि मंद ते मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वरून थोडीशी आमचूर पावडर टाकून घ्यायची. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी चाट मसाला किंवा अर्धा लिंबू पिळून देखील यावरती टाकून घेऊ शकता. मी इथं शालो फ्राय केलेले आहेत, तुम्हाला हवा असतील तर तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. तयार झालेल्या आहेत या वड्या. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्ही या वड्या मुलांना टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. मुलं एक एक करून असंच खाऊन जातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण यामधून भाजी खाल्लेली आहे. इतक्या भन्नाट चवीचे लागतात. टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा आवडत्या चटणीसोबत. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर 5.
ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मूग डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली होती, छान अशी भिजलेली आहे. आता ही डाळ पाण्यातून काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक मोठी पालकची पाने टाकून घेणार आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
त्यासोबत अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्या टाकू शकता, जसं गाजर, शिमला मिरची या भाज्या टाकून घेऊ शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, यापेक्षा जास्त पातळही नको आणि जास्त दाटी बनवू नका, अशा पद्धतीची ठेवून घ्यायची आहे. मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते मिश्रण यावरती पसरवून घेऊयात. जसं आपण उत्तप्पा बनवतो रव्याचा त्या पद्धतीचं बनवायचं आहे आपल्याला. आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस होईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करू नका, मध्यम आचेवरती भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत हा उत्तप्पा भाजला जातो. वरून कुरकुरीत आणि आतून असं सॉफ्ट बनतो. खाण्यात इतकं मस्त आणि पौष्टिक लागतं. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. टोमॅटो केचप सोबत सर्व करा. मुले जर भाज्या खात नसतील, घरी भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीचे नाश्ते किंवा डब्यासाठी या रेसिपी बनवून देऊ शकता. अगदी मस्त लागतात आणि त्यासोबत पौष्टिक देखील होतात. बघू शकता मस्त असा वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हा
रेसिपी नंबर 6. ही रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप इथे मी भिजवलेले हरभरे घेतलेले आहेत, ज्याला तुम्ही काळा चणा म्हणतात किंवा तुमच्याकडे जे म्हणतात ते, आम्ही याला हरभरे म्हणतात. मी हे रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता त्याच वाटीनं एक वाटी किंवा एका कपानं जे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता, कप किंवा वाटी, समप्रमाणात आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि त्याच्या अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही केली तरीही चालेल, थोडंसं ओबडधोबड वाटलं तरी चालेल. वाटताना तुम्हाला थोडंसं पाण्याची आवश्यकता लागली तर ते तुम्ही टाकून घेऊ शकता आणि अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं खंगाळून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आणि रवा घातल्यामुळे हे मिश्रण आपल्याला फुलण्यासाठी 10 मिनिटे ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची. जर यापेक्षा दाट असेल तर पाणी टाकून घ्या, याच्यापेक्षा जास्त पातळही करू नका. आता यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा. सोबतच एक फोडणी टाकून घ्यायची. फोडणी करण्याकरिता तेलमध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची पाने व्यवस्थित अशी तडतडवून घ्यायची आहेत. ही फोडणी टाकल्यामुळे अगदी खमंग असे हे बनतात. आता ही फोडणी आपण या मिश्रणात टाकून घेऊयात त्याचसोबत चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं कांदा, टोमॅटो किंवा कोणत्याही दुसऱ्या भाज्या वापरलेल्या नाहीत. तुम्हाला जर वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर असे, पण हे न वापरताच इतका भन्नाट चवीचा हा नाश्ता बनतो. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती आप्पेपात्र ठेवून घ्यायचं आहे आणि आप्पेपात्रामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जे मिश्रण आपण बनवलेलं होतं ते मिश्रण एक एक चमचा करून टाकून घ्यायचं आहे. इतके कुरकुरीत हे आप्पे बनून तयार होतात आणि पौष्टिक इतके आहेत कारण की आपण यामध्ये हरभरा वापरलेला आहे. आता हे मध्यम आचेवरती 2 मिनिटे शिजवून घेऊयात. बघू शकता छान असे फुललेले आहेत. आता पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असे भाजून घेऊयात. तर तुम्ही हे आप्पे पटकन नाश्त्यासाठी बनवू शकता, जास्त वेळ लागत नाही बनवण्यासाठी आणि इतके पौष्टिक आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा किंवा असेही तुम्ही रोज बनवून खाल्ली तर ही जास्त पौष्टिक आहे. काळ्या हरभऱ्याची आपण भाजी बनवतो त्यावेळेस तुम्ही असा नाश्ता बनवला तर भन्नाट चवीचा लागतो, नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आता ही आप्पे आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत खाणार आहोत. याकरिता खोबऱ्याच्या चटणीची देखील रेसिपी पाहूयात. आधी हे आप्पे सगळे काढून घेऊयात आणि खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी घेऊयात. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बारीक चिरलेला ओला नारळ टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत थोडीशी चिंच, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरा, 1 चमचा फुटाण्याची डाळ, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. पुदिन्याची पाने असतील तर ते देखील 2-3 टाकून घ्या आणि थोडीशी तिखट चटणी बनवण्यासाठी 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग हिरवी मिरची टाकून घेऊ शकता. थोडंसं पाणी टाकून याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता यावरती फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, उडदाची डाळ, लाल मिरची, थोडीशी हिंग आणि कढीपत्त्याची पाने टाकून तडतडून घ्यायची आणि ही फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची. तयार आहे खमंग अशी खोबऱ्याची चटणी. नक्कीच ट्राय करून पहा. तुम्हाला या सगळ्या रेसिपीमध्ये कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.